आज स्टार प्रवाह गणेशोत्सवाचा उत्सव चालू आहे, ते काय सगळं या एवढ्या सुंदर वातावरणामध्ये?
या उत्सव जेव्हा जेव्हा असतो तेव्हा खूप धमाल, खूप मजा असते, कारण जे जुने मित्र आहेत आमचे, ज्यांच्यासोबत आम्ही आधी काम केलं होतं आणि जे नवीन कलाकार आहेत, ज्यांना जे नवीन नाही आहेत, माझ्यासाठी नवीन आहेत, कारण मी नवीन आहे मराठीमध्ये. सो त्या सगळ्यांना भेटण्याचा एक अवसर प्राप्त होतो मला आणि सगळे जे सिनियर ऍक्टर्स आहेत त्यांचे आशीर्वाद मिळतात. सो खूप मजा आणि खूप धमाल असते इथे.
गणेशोत्सव साजरा करताना तुमची काय प्रिकॉशन असते ते आपल्या भाविकांना भाविकांसाठी?
एक प्रिकॉशन हीच असते माझी की जे काही आहे ते आपण नॅचरली, जे आर्टिफिशियल पदार्थ आपण कमीत कमी वापरू आणि जे चांगले पदार्थ आहेत, जे नॅचरल आहेत, त्यांचा जास्त जास्त वापर करा. थर्माकॉल, स्पंज या सगळ्या गोष्टी आहेत जे खूप हानिकारक आहेत एन्व्हायरमेंटसाठी, सो ते प्लीज तुम्ही वापरू नका.
स्टार प्रवाह आज गणेशोत्सव आज तुमचं किती वर्ष आहे?
आ, हा माझ्या शो साठीचा दुसरा वर्ष आहे आणि माझ्या घरी तुम्ही विचाराल तर सव्वीसावा वर्ष आहे.
तरी काय वेगळेपण काय वाटतं?
वेगळं कधीच मला वाटत नाही, कारण सगळे आम्ही फॅमिलीच आहोत. पूर्ण फॅमिली एकत्र येते तेव्हा जे ज्या ज्या हिशोबाने आपण सण साजरा करतो, घरी तु-, तुमच्या घरी एखादा फंक्शन असेल तेव्हा तुमची पूर्ण फॅमिली एकत्र येते, तेव्हाची जी मजा ती धमाल असते ना, ती तीच धमाल इथे असते. सो वेगळं का तुम्ही शोधायला गेलात यामध्ये तर परिवाराची ती गंमत निघून जाईल.
अं, तुमच्या घरात जेव्हा गणपती बसतो तुमची काय पद्धत कशी असते, आणायची पद्धत किंवा गावाला असते का मुंबईला असते, हो कसा कसा पद्धत असते?
माझ्या इथेच मुंबईलाच असतो गणपती, माझ्या घरीच, आणि आमची पद्धत नॉर्मलच आहे जी प्रत्येकाची असते. एक दिवस आधी रात संध्याकाळी बाप्पाची मूर्ती जी असते ती येते घरी, पण त्याची स्थापना होत नाही. ते मूर्ती आपण झाकून साईडला बसवतो, पाटावर बसवतो त्यांना खाली, आणि सकाळी लवकर पहाटे ब्रह्ममुहूर्त जे असते साडेसहाच्या आधी तेव्हा स्थापना होते बाप्पांची, आणि त्यानंतर आरती आणि सगळेच येतात. मग
तुम्ही दीड तुमचं गणपती दीड दिवसात आहे का
दीड दिवसाचा गणपती असतो माझा. आणि गेल्या सव्वीस वर्षांपासून माझी आई दरवर्षी दहा किलो लाडू बनवते, जी स्पेशालिटी आहे माझ्या घराची.
स्पेशल आहे तुम्ही म्हणताय तर तुमची स्पेशल आरती कुठली जेणेकरून तुम्हाला नेहमी तुम्ही ती आरती गात गात असता?
गणपतीची एकच आरती आहे, ती आरती नेहमीच असते. आणि गणपतीच्या ज्या नि-, आरत्या आहेत त्यामधली माझ्या आईची सगळ्यात आवडती आरती विठ्ठलाची, ये यो विठ्ठल आहे. ती आरती सुरू झाली की माझी आई अशी उभी होते की जणू तिचीच आरती आहे ती, असं होतं तिला.
आता आलं पुढे आपलं नैवेद्य, गणपतीचं नैवेद्य तुम्ही कसं काय हे करता?
आमच्या घरी शिरा असतो गणपतीसाठी. मग जे सांगितलं तुम्हाला, गेले सव्वीस वर्ष माझी आई लाडू बनवते, ती माझ्या फॅमिलीची स्पेशालिटी आहे एक. आणि माझ्या घरी घ-, फक्त गणपतीलाच नाही, दर दिवशी दररोज आमच्या घरी जे काही जेवण बनतं, नाश्ता बनतो, त्याचं नैवेद्य आधी देवाला दाखवलं जातं आणि मगच ते आम्ही खातो.
गणपतीचं जे आपलं जे आपलं जे सजावट आहे ते तुम्ही कसं करता? तुम्ही स्वतः करता का बाहेरून आणता, कसं आहे
नाही, आधी मी स्वतःच करायचो, पूर्ण फॅमिली एकत्र यायची, मित्र एकत्र यायचे. पण जसे जसे आपण मोठे होतो तसे तसे त्यांचे पण काम असतात, त्यांची एक फॅमिली आहे, सगळेच बिझी होतात. सो आता मी बाहेरच ऑर्डर देतो गणपतीच्या डेकोरेशनसाठी.
त्याचा असा अर्थ झाला की दीड दिवस तुम्ही फक्त बाप्पाच्या भक्तीमध्येच असता.
पूर्ण दिवस तिथेच बसायचं, काही करायचं नाही. तो दीड दिवस फक्त बाप्पांचा.
तर जाता जाता आपल्या येणाऱ्या जे गणपती बाप्पांना, भाविकांना तुम्ही काय संदेश देणार?
काय काय काय
येणाऱ्या आपल्या बाप्पांना, ते आपल्या भाविकांना काय संदेश देणार?
संदेशा मी काय देऊ भा, आजकाल तर सगळेच खूप समजूतदार आहेत, सगळेच मोठे झाले आहेत. पण गणपती बाप्पा येत आहेत, त्यांची आपण खातिरदारी करतो. ते दहा दिवस जे असतात ते आपण बाप्पामय होऊन जातो. यानंतर सुद्धा बाप्पांना विसरू नका. आणि जे पीओपीच्या मूर्त्या तुम्ही आणता, त्या विसर्जन नंतर जे आपण आपल्या बाप्पांना जे आपण दहा दिवस इतकं प्रेमाने ठेवलंय, त्यांचे काय हाल होतात ते आपण सगळेच बघतो. या सगळ्यांचं खूप महत्वाची गोष्ट म्हणजे आज जे काय चाललंय या जगात मुलींबद्दल, लहान मुलींबद्दल, बायकांबद्दल, गणपती बाप्पांना एकच सांगेन की या लोकांना सद्बुद्धी दे किंवा तू स्वतःच कुठल्या तरी अवतारात ये आणि त्यांना त्यांना जी योग्य आहे ती शिक्षा दे त्यांना. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.